पण यावेळची निवडणूक थोडीशी वेगळी आहे. सरकार घाबरलेलं आहे. आपल्याला देशात महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाचं पाठबळ नाही या भीतीनं ज्यांनी 9 अर्थसंकल्प मांडले त्यांनी दहावा मांडताना तिजोरीचं दारच काढून टाकलं. घाबरलेल्या मनस्थितीचं हे लक्षण आहे. आणि पाहिजे तशा घोषणा चालू. घोषणा केल्यानंतर विजयदादा, घोषणा केल्यावर तरी देखील आत्मविश्वास नाही की जमेल का म्हणून, म्हणून जाहिरात करण्यासाठी 270 कोटी रुपये त्याला अलॉट करून ठेवलेले. म्हणजे आता तुम्ही वर्तमानपत्र उघडलं, पहिल्या पानावर तिघांचे फोटो, चौथ्या पानावर तिघांचे फोटो, शेवटच्या पानावर तिघांचे फोटो. टीव्ही चालू केला, सून आणि सासूचं भांडण चालू असेल आणि आता सून काहीतरी डायलॉग मारणार आहे आणि सगळ्या सासवा वाट बघतायत आता काय बोलते सून ही. त्या क्षणी समोर एकनाथ शिंदे येतील आणि सांगतील आम्हाला मतदान करा. जाहिरात.